आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली gavran ninety. पाना किती टाईम झाला तर राजो बापा. परतवाड्याहून असदपूर जाणारी गाडी आपलं जे नायगाव आहे की नाही त्याजवळ की नाही ब्रेक फेल झाल्याच्यानं भिडली झाडाले. आता बरं झालं तो ड्रायव्हर समजदार होता, त्यानं बिचाऱ्यानं झाडाला भिडवली. एखादा गिकून ट्रक गिक जर आला असताना तर आज लय मोठा एखादी हे घटना झाली असती. तर याच्यानं दोन तीन जण लागला म्हणते किरकोळ. गोष्ट लागायची नाही आहे. गोष्ट अशी आहे की या डंगऱ्या गाड्या म्हणजे परतवाडा डेपोच्या डंगऱ्या गाड्या ह्या ग्रामीण भागात सही संध्याकाळच्या पाठवल्या कायसाठी जातात. आणि दुसऱ्या बाजूनं आमदार बापा आज तर एकदम नव्या गाडीत चालवत या गाडीचं उद्घाटन केलं आहे. एका इकडे अमरावतीसारख्या अम- अकोल्यासारख्या किंवा मोठ्या शहरात जायसाठी नवीन चकचक गाड्याचं आज इनॉग्रेशन होतं आणि दुसऱ्या बाजूनं अशा डंगऱ्या गाड्या ग्रामीण भागात जर पाठवल्या जात असतील तर खरंच सांगा अशानं लोकांचा जीव धोक्यात येणार नाही काय? तर अशा प्रकारची घटना सध्या नायगाव रोड पाना आमदार साहेब गाडी चालवून आले म्हणते या ठिकाणी, तर तिकडे डंगऱ्या गाड्या ग्रामीण भागात चालल्या असदपूर तिकडच्या त्या एरियात. आणि अशा जर घटना जर झाल्या तर लोकांचा जीव हा का फुकटचा आहे काय? तर आमदार साहेब इकडे नव्या गाडीचं इनॉग्रेशन करून आले आणि दुसऱ्या बाजूने ह्या डंगऱ्या गाड्या ज्या आहेत ना, या डंगऱ्या गाड्याच्यानं ग्रामीण भागातल्या लोकांचे जीव हे काय खरं आहे राजो. बरं तर बरं ते एस टी झाडाला धडकली, एखाद्या ट्रकले जर धडकली असती ना तर निरा बोड्या उचल्याचं काम. कारण असदपूरला जाणाऱ्या लोकांची संख्या लय मोठ्या प्रमाणात असते, पण गावगाड्यातले लोक एकदम जमा झाले. त्यानं बाबा ते दोन चार पाच सहा जणी लागलं म्हणते. आता त्याची करतात दवाखाना दिवस. तर gavran ninety सध्या जे ब्रेकिंग न्यूज येऊन राहिली की परतवाड्याहून असदपूरले जाणारी गाडी भिडली झाडाले राजू लागलो दोन चार जणाले. हा डंगऱ्या गाड्या फक्त ग्रामीण भागातल्या लोकांचा जीव घ्यायसाठी एस टी प्रशासन चालवते का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.